Good morning sir. Sir unmute करा सर, अनम्यूट.
असं. Yes sir.
हा, येस, नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
सर, तुमचं नाव सांगायचं आहे सर, तुमचं नाव सांगायचं आहे आणि तुम्ही काय अनुभव घेतायत किंवा तुमच्यावरती काय आपबीती आलेली आणि त्यातून करत आहात हे आम्हाला.
माझं नाव सचिन बाळकृष्ण शिंदे, इचलकरंजीहून आहे मी. मला लंग्सचा प्रॉब्लेम होता. म्हणजे श्वास घ्यायला हा साधारणपणे एक एक दोन वर्षापासून त्रास आहे.
किती वर्षापासूनचा प्रॉब्लेम आहे? किती?
एक दोन वर्षापासून, दोन.
दोन दोन वर्षापासून लंग्सचा प्रॉब्लेम आहे, चॅलेंजेस आहेत. ओके.
हां.
मग याच्यासाठी आता सध्या तुम्ही कोणत्या हॉस्पिटलमध्ये आहात सर, कुठं आहात?
आता मी अनिल मडके, सांगली येथे ऍडमिट आहे.
सांगली येथे ऍडमिट. किती दिवसापासून ऍडमिट आहेत सर?
आता सन तीन दिवसापासून ऍडमिट आहे.
तीन दिवसापासून ऍडमिट आहेत. बरं, येस. तुमचा अनुभव काय आहे सर, म्हणजे अ, जो तुम्ही आज आमच्या बरोबर शेअर करू इच्छिता?
होण्याच्या अगोदर दहा दिवस मला आमचे साडू प्रकाश मगदूम सर, खंडोबाची वाडी, त्यांनी त्यांनी वापरत असलेले फॉर्म्युलाबद्दल मला माहिती सांगितली त्यांनी आणि म्हणले याचा वापर करा म्हणले. मग त्यांनी ते मला फॉर्म्युला वन आणून दिला. त्यानुसार त्यांच्या सल्ल्यानुसार मी या ठिकाणी फॉर्म्युला वापर केला. थोड्या दिवसामध्ये मला त्याचा परिणाम दिसून आला. अंगामध्ये एनर्जी म्हणा, तरतरीपणा, अशक्तपणा या ठिकाणी निघून गेला आणि थोडंसं मला फील बरं वाटू लागलं मला ते झाल्यापासून. पण कसं बाहेरचं वातावरण ब बिघडल्यामुळं परत तब्येतीवर त्याचा परिणाम म्हणजे माझा झाला, त्याच्या औषधाचं काही झालेलं नाही थोडा. त्यानंतर परत डॉक्टरांची सल्ल्याने मग मी या ठिकाणी डॉक्टर म्हणले थोडे ॲडमिट होऊया म्हणले. या ॲडमिट कालावधीसुद्धा मी त्या ठिकाणी तो फॉर्म्युला चालू ठेवला. या ठिकाणी फॉर्म्युला वन.
आता तीन दिवस झाले सर तुम्ही हॉस्पिटलमध्ये हॉस्पिटलाइज आहेत. मग त्या ठिकाणी तुम्हाला डॉक्टरांनी अ, जे जेवण होतं तर ते जेवणासाठी तुम्ही फॉर्म्युला वन म्हणून यूज केला आहे, तर तो तुम्ही सर डॉक्टरांना दाखवला का, सजेस्ट केला का?
हां.
Yes sir, yes sir, coordination आहे सर त्यांचं.
हम्म.
म्हणजे त्या संदर्भात तुम्ही हे करू शकता म्हणजे तुम्ही.
आमचे फॅमिली डॉक्टर आहेत सर बॉम्बेला, त्यांच्याशी कोऑर्डिनेशन करून ह्या विषयावर आम्ही बोलणे करून घेतले सर त्यांचं.
ओके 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 बरं, मग सर सध्या काय कंडिशन, तुम्हाला काय चेंजेस, जसं तुम्ही आता हॉस्पिटलाइज आहेत, मग त्यावेळेस तुम्ही ज्यावेळेस न्यूट्रिशन इंटेक करताय त्यावेळेस काय बदल जाणवतोय सर तुम्हाला स्वतः?
काय नाही, बऱ्यापैकी चांगलं वाटतंय. फक्त जे जेवणामुळे जे मला जे भूक लागत नाही सोडा आता सध्या, पण जे जेवण कर- करून जे पोटात जात होतं त्यापेक्षा ही पिऊन एक ताट जेवल्याचा आनंद या ठिकाणी होतोय मला.
येस येस नक्कीच. अ, तर सर्वजण अ, खूप साऱ्या व्यक्तींना असं वाटत असतं की सर, मी आजारी पडलोय तर आजारी पडल्याच्या नंतर मी न्यूट्रिशन घ्यायचा का? तर बाबांनो, आजारी पडल्यावर तर अवश्य घ्या, अवश्य घ्या.
Yes sir.
कारण की तुम्ही जर का न्यूट्रिशन घेतायत तर तुम्ही ची रिकव्हरी लवकर होते. रिकव्हरी सर एकदम अंथरुणावरती पडून होते तीन दिवसापूर्वी आणि आज डॉक्टरांच्या सल्ल्याने त्यांनी चालू हॉस्पिटलमधून या ठिकाणी न्यूट्रिशन इंटेक करत राहिले. डॉक्टरांची ट्रीटमेंट देखील सर्वांना कामाला आली सरांना. आणि या ठिकाणी अं, जे की मिरॅकल मानता येईल की सरांच्या बाबतीमध्ये की अं, खूप लवकर सरांना रिझल्ट, बॉडी रिकव्हरी झाली. आणि त्याचं कारण आहे की शरीराची त्यांची जी न्यूट्रिशनची नीड होती तर ती नीड या ठिकाणी कुठेतरी पूर्ण होत. जेवण खातायत करतायत तुम्ही तर ते पोट भरण्यासाठी करू नका, शरीराचं पोषण होण्यासाठी जेवण करा. शरीराचं पोषण होण्याचं आणि शरीराचं पोषण होणारं जेवण हे आपलं आपण जे खातो ते नाहीये, कारण त्यातून किती पोषक तत्व मिळत आहेत हे माहीत नाही आपल्याला. आणि जर का खूपच पोषक तत्व मिळाले असते तर आपल्या लाईफमध्ये आजार पण आलंच नसतं. याचा अर्थ कुठेतरी आपण जेवतोय त्याच्यामध्ये पोषक तत्व कमी आहे. यस प्रकाश सर, अजून सर काय सांगा sir? Yes sir.
Yes sir, patient after two two इयर्समध्ये म्हणजे बरेच वेळा हे ह्या वर्षामध्ये जानेवारीपासून आज तागायत सहा वेळा हे पेशंट आम्ही इथं ॲडमिट केला सर. पण याच्यामध्ये आम्हाला रिझल्ट काय, पेशंटला रिकव्हरी व्हायला पाहिजे. लंग्स प्रॉब्लेम असल्यामुळे त्यांना जे इम्युनिटी असेल किंवा त्यांचा विकनेस असेल, त्यांना जे थकवा जाणवतो, तर थकव्यासाठी एक मलाही पर्सनली वाटलं किंवा तुमचा सगळ्यांचा अमृत सर, सागर सरांचा मी कोऑर्डिनेशनमध्ये ह्या विषय घेऊन त्यांना की सर मला असं वाटतं आहे बाबा काय करू या पेशंटसाठी, आपण त्याची म्हणजे तब्येत तर मेंटेन व्हायला पाहिजे. वजन सर जुलैमध्ये त्यांचं फिफ्टी फाय के जी होतं, आज थर्टी फाय के जी, म्हणजे टेन के जी लॉस झालेला आहे आता त्याचा. तर ते भरून निघायसाठी आम्हाला काय तर त्याचे पर्याय, पण आम्ही सगळ्यांना बोललोसुद्धा सर, म्हणजे डॉक्टर सरांनाही म्हटलं पण तुम्ही वरला आहार घ्या, पण नेमकं काय आहार घ्या हेच आम्हाला कोण सांगायला तयार नाही अशा गोष्टीवरती. पण काय तर म्हणून आपण एक सगळ्यांच्या ह्याच्यानुसार फॉर्म्युला वन म्हणून आम्ही एक ते प्रयत्न चालू केले सर त्याच्यावरती, आणि त्याचा रिझल्ट आम्हाला बऱ्यापैकी यायला लागला आहे तो. म्हणजे कुठंतरी आम्हाला पॉझिटिव्हिटी मिळायला लागली त्याच्यापासूनची.
Yes म्हणजे त्यांच्या वैयक्तिक अ, जुन्या आजारपणांमुळं त्यांचा व्य- म्हणजे अ, लक्षणीय असा त्यांच्या वेटमध्ये बदल दिसत होता, जे की ट्वेंटी के जी सांगताय तुम्ही, fifty five to twenty five thirty five twenty K G पर्यंत त्यांचा हे झालेलं होतं. तर या ठिकाणी त्यांना रिकव्हरी येणं गरजेचं होतं. तर यांना न्यू न्यूट्रिशन घेतल्यामुळं अ, आतापर्यंतचा जे तुमचा अनुभव आहे की पाच ते सहा वेळेस तुम्ही हॉस्पिटलाइज गेले, त्यावेळेस त्याची बॉ त्यांची बॉडी तितक्या लवकर रिकव्हर होत नव्हती, परंतु आज यावेळेस आजच्या कंडिशनमध्ये बॉडी रिकव्हरी रेट जास्त झालाय, बरोबर सर?
हां. येस येस नाही, हां. हां, म्हणजे हेल्थनेस जाणवते सर, म्हणजे त्यांना जो प्रफुल्लितपणा आहे तो जाणवतो.
अमेझिंग सर, अमेझिंग. आणि येस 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 कारण की लक्षात घ्या, आजारपणामध्ये आपण जे रेग्युलर अन्न पदार्थ खातोय, पुन्हा त्या रेग्युलर अन्न पदार्थांना पाचन करण्याची क्षमता आजारी पेशंट मध्ये नसते आणि पाचन करून पुन्हा नंतर शरीराला न्यूट्रिशन मिळवणं त्यातून अन्नातून, आणि त्यापेक्षा तुम्ही जर का सेल्युलर न्यूट्रिशन देतायत तर निश्चितपणे तुमच्या बॉडीसाठी, तुमच्या पेशींसाठी, पेशींचं खाद्य तुम्ही देतायत, मग त्यावेळेस कुठेतरी त्यांची रिकव्हरी रेट जो आहे तर तो वाढतो. आणि खूपच अमेझिंग लाईव्ह हॉस्पिटलमधून हा अनुभव या ठिकाणी शेअर होतोय. खूप महत्वाची गोष्ट आहे, अ, प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक सजीव व्यक्तीला, प्रत्येक सजीव व्यक्तीला हा न्यूट्रिशनची गरज आहे बाबांनो. तर लाईव्ह तुम्ही पाहू शकता की आजारी असताना घ्या, आजारी नसताना घेणं गरजेचं आहे, प्रेग्नंट लेडीनी घेणं गरजेचं आहे, लॅक्टिक वुमननी घेणं गरजेचं आहे, वयस्कर व्यक्तींनी घेणं गरजेचं आहे, म- लहान मुलांनी घेणं गरजेचं आहे. या सृष्टीवरती जन्मलेल्या प्रत्येक सजीव प्रत्येक सजीव घटकांना त्यांच्या वाढीसाठी न्यूट्रिशनची गरज लागते. मग ते अगदी जनावरं असतील किंवा फळ असतील, प- प- या ठिकाणी पक्षी असतील किंवा या ठिकाणी अ, वृक्ष असतील, झाडांना देखील न्यूट्रिशन लागतं, मग माणसांना का नाही लागत? तर खूप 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 धन्यवाद सर, या ठिकाणी आज तुम्ही जो अनुभव जो आमच्या श- या ठिकाणी खोललाय, तर त्यामुळे निश्चितपणे सर एक पॉझिटिव्हनेस आमच्या सर्वांमध्ये आहे की सरांना आणि लवकरच सरांना अ, निरोगी अ, आयुष्य जगण्यासाठी या रॉयल फिटनेस फॅमिलीतील सर्व सदस्यांच्या शुभेच्छा आहेत, सर्वांच्या शुभेच्छा आहेत सर तुम्हाला. खूप खूप धन्यवाद sir.
Thank you thank you sir.